अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
सध्या गॅदरिंगचा जलवा सर्वत्र पाहायला मिळतो आहे. असेच नृत्य, कला आणि अभिनयाचे उत्कृष्ट सादरीकरण रुकडीतील संभाजीराव माने प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांनी करून दाखवले. यावेळी वर्षभर घेतलेल्या विविध स्पर्धांमधील विजेत्या मुलांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार श्रीमती डॉक्टर निवेदिता माने वहिनी साहेब या होत्या. गॅदरिंग म्हणजे मुलांचा जणू कौतुक सोहळा असतो. संभाजीराव माने प्राथमिक शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाची सुरुवात गणेशाच्या नृत्याने झाली. पारंपरिक नृत्य, कोळी गीते, देशभक्तीपर गीते विद्यार्थ्यांनी सादर केली. चिमुकल्यांच्या या जलव्याने पालक मंत्रमुग्ध झाले. यावेळी रुकडी पत्रकार संघाच्या नूतन अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सर्जेराव कांबळे यांचा तसेच उपाध्यक्षपदी शिरीष मधाळे, महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये तसेच कीर्तिराज जाधव यांचा सत्कार माननीय खासदार निवेदिता माने यांच्या हस्ते करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी असे कार्यक्रम वरचेवर घेतले जावेत अशी अपेक्षा उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी व्यक्त केली. यावेळी माजी खासदार निवेदिता माने, माजी उपसरपंच शीतल खोत यांनी आपले मनोगत व्यक्त करताना चिमुकल्यांचे कौतुक केले. कार्यक्रमात सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच पाकिजा मुलानी, पोलीस पाटील कविता कांबळे, शमुवेल लोखंडे, मालती इंगळे, केंद्रप्रमुख NR Kamte यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सो आशा सूर्यवंशी मुख्याध्यापिका यांनी केले. तसेच सूत्रसंचालन श्री M Patil sir यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक सो सूर्यवंशी आशा, सो बानेकोल राणी, सो पेंढारी नरगिस, सो कदम वैशाली, सौ गोंधळी मॅडम यांनी परिश्रम घेतले. गॅदरिंग छान झालं अशी उत्स्फूर्त प्रतिक्रिया उपस्थित विद्यार्थी पालकांमधून पाहायला मिळाली होती. महामेडिया 24साठी रुकडीहून कीर्तिराज जाधव.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.